डोळा लाल डोळा लाल झाला माझा.
डोळा लाल होऊन गेला.
बघ,
टाकू हात काढ.
मिरची टाकली ना त्याचं डायरेक्ट डोळ्यावर उडून आलं स्वाहा.
स्वाहा.
तरी मी किती लांब होते बरं.
हा ना, बरं अजून पूर्ण तोंड कढईमध्ये घातलेलं नव्हतं.
हो ना यार, आग मारते.
बर्फ टाकू का?
पाणी मारलं ना एकदम सपासप सपासप. आरशात बघते बरं.
साना ना ना
मिरची गेली का?
हा ना, अशी डायरेक्ट डोळ्यामध्ये गेली.
टाइमपास कुठली.
खरं नाही.
आजच्या जेवणात आहे ना मस्तपैकी ज्वारीची भाकरी आणि पिठलं करते मी. आणि तुम्हाला थोडासा बँडचा आवाज येईल, कारण आमच्या इकडं मागे आहे ना कलागुरु मंगल कार्यालय आणि त्याच्यामुळे ना नेहमी तिथं जे काही लग्न वगैरे होत असतात ना त्याचा नेहमी आम्हाला बँड असा ऐकू येत असतो.
आणि आम्ही इथं नाचतो.
<laughs> हा, कधी कधी कृष्णा आणि मी.
मी तर काय मध्ये नाचतो.
कसं आहे लाईफमध्ये एन्जॉय करून घ्यायचं.
हा ना,
देव्या बसायच्या ना आम्ही, मी जेव्हा लग्नाआधी जे देवी बसते दहा दिवस नवरात्राचे, मग तिथं आम्ही दांडिया खेळायला काही जायचो नाही, कारण मानभावपंथी असल्यामुळे आबा वगैरे आम्हाला आम्ही काही जायचो नाही नवरात्राच्या ठिकाणी. मग मी आणि आई घरातच <laughs>
सांगितलं तुम्हाला.
असं करायचो आम्ही.
मम्मा, आईला कॉल करू.
हो कर ना मग. आज ना पार्लरमध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त असं काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, पण थोडंसं काहीतरी तुमच्यासोबत शेअर केलं आहे फक्त. रोजचं स्वयंपाक, पाणी झाडणं, पुसणं याच्या व्यतिरिक्त आपल्याला बरेचसे कामं असतात आणि ते कामं आहे ना नेहमी नेहमी आपण सगळेजण काही कुणाला सांगत पण नाही आणि मी पण ते रोजच्या रोज शूट पण नाही घेत वगैरे. तर हे असंच त्यातलं एक काम आहे. बटन तुटलेलं असलं, शिलाई उसळलेली असली, काही असलं, कपड्यांना प्रेस करायचं असतं, खूप सारे असे कामं असतात. मग आणि ते सगळ्याच महिलांना असतात बरं. मी काही ग्रेट करते आणि काही असं काही तुम्हाला असं म्हणत नाही आहे, सगळ्यांनाच असतात ते कामं, पण हे कामं आपले कोणालाच दिसत नाही. तर आता एवढं शिवून झालं माझं आणि असं हाताने शिवून आहे ना मला आपले जे उस्तीचे कवर आहेत ना ते कवर शिवून घ्यायचे, कारण मी मशीन काम जास्त काही केलेलं नाही, कारण आईच करून घ्यायची, मग त्याच्यामुळे मला काही जास्त मशीन चालवता येत नाही. तेच फक्त तेवढं राहून गेलं आहे माझ्याकडून. मला आहे ना उस्तीचे कवर करून घ्यायचे छानपैकी स्वतःच्या हाताने डिझाईन करून वगैरे असे करून घ्यायचे. ज्या आपल्या जुन्या साड्या असतात ना, ज्या आता आपण वापरतच नाही आणि तरी पण आज ना पार्लरमध्ये खूप गर्दी होती आणि त्याच्यामुळे जास्त काही शूट नाही केलं मी, पण मग भाजीपाला वगैरे आणला होता आणि तो फ्रीजमध्ये लावायचा होता. तर मग आता एक गोष्ट स्वतःशीच अशी गाठ बांधून घेतलेली मी, फ्रीज आहे ना जास्त खराब होण्याच्या आधी लवकर लवकर त्याला क्लीन करून घेते. म्हणजे प्रत्येक आठवड्याचा बाजार जेव्हा येतो ना आपला, तर त्यावेळेला आहे ना प्रत्येक वेळेला फ्रीज आहे ना असं मस्त छानपैकी सगळं बाहेर काढून मस्त पुसून घेते आणि मग सगळ्या भाज्या मस्त छान निवडून अशा ठेवते. म्हणजे भाज्या आधी पण निवडूनच ठेवत होती, पण फ्रीज क्लीन करायला मला थोडासा उशीर होऊन जायचा. म्हणून मग आता म्हटलं वेळेवरच्या वेळेवर दोन तीन दिवसानंतर, चार पाच दिवसानंतर जेव्हा केव्हा भाज्या येतात ना तेव्हा एक कापड आहे ना असं मस्त फिरून देत जाईल, म्हणजे फ्रीज आपलं नेहमी असं क्लीन दिसेल म्हटलं गड्या. आणि तेच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणजे कसं आपल्याला पण एक आयडिया येते काय करायचं वगैरे असं. आणि ही जी आहे ना ही साडी नाही आहे, ही नऊवारी आहे आणि ही पण गुलाबी कलरचीच आहे माझ्याकडे पण. ही नऊवारी आहे ना माझी अक्काची आहे पा. अक्का तुम्ही सगळेजण ओळखता आता जे नेहमी व्हिडिओ बघतात ते. माझी जी मावशी काकू आहे ना अक्का, तर त्यांच्या लग्नाचं महावस्त्र आहे नऊवार साडी. आणि त्यावेळेला ती कितीला होती ते काय मला माहिती नाही, त्यांना विचारून सांगेल तुम्हाला. आणि दोन वर्षाचा जो संक्रांतीचा व्हिडिओ आहे ना त्याच्यात मी नऊवारी नेसलेली होती, तर तेव्हा घातलेली होती पूर्ण नेसायची आणि मेन म्हणजे शिवलेली नाही आहे ती. आणि तिचे जे काठ आहेत ना, पदर आहेत ना, यांच्यामध्ये त्या काळी जरी आणि चांदीचे सोन्याचे तार असायचे, तर तशी साडी ही.
बापरे, रिअलचे
रिअलचे चांदीचे तार.
म्हणजे खरं होतं याच्यामध्ये आहे.
हो, मग का एवढी सांभाळून ठेवली मी.
बापरे मम्मी,
हो ना ग. <laughs> आणि अजून माझ्या आजींची पण तशीच होती, अशीच खरोखरचे सोन्याचे तार होते वाटतं तिच्यामध्ये, वाटतं नाही होतेच तार. ती कुठे गेली काय माहिती आता. ही पण जुन्या काळातली साडी ती, पण मी ठेवली आठवण म्हणून अक्काची.
मी सगळ्या फ्रेंड्सला सांगेल आमच्याकडे सोन्याची साडी.
हे पा तिचे काठ तुम्ही बघू शकताय पा, अशी अशी तिच्यामध्ये जरी आहे चांदीची त्याची अशी.
वा मम्मा यार, का भारी ग.
आणि पदरमध्ये पण खूप सारी ती हे असेल तिच्यामध्ये पा अशी. आणि मी दोन वर्षाचा जो संक्रांतीचा व्हिडिओ होता ना माझा, ती हळदी कुंकवाचा व्हिडिओ, तर त्याच्यात घातलेली ही साडी हे पहा. आणि ही पण गुलाबीच कलरची, हिच्यावर हिरवं ब्लाऊज खूप छान दिसतं, हिरवं ब्लाऊज घातलं होतं. किती मस्त आहे ना हा कलर पण, असा इतका मस्त, म्हणजे असं म्हणत का आपण <laughs> असं आहे.
आ हा हा
आणि अक्काने मला दिलेली ती, म्हणजे मीच घेऊन आली अक्काकडून ती, म्हटलं मला देऊन टाक नऊवारी साडी. नेसेल मी कधीतरी आता, कारण नवीन जे सबस्क्रायबर्स आपल्या सगळ्या ताई आहेत ना, तर त्यांना दाखवण्यासाठी नऊवार साडी चालेल ना.
मम्मा एकदा आकायला घालायला होता.
हे पहा अशी साडी आहे. हे पण तुम्ही विचारत होते की फोन कुणाचा आला, तर फोन आला होता माझी आवडती यूट्यूबर सुवर्णाताई यांचा. सुवर्णाताई ज्या त्यांचं चॅनल आहे ना सुवर्णा ब्लॉग चॅनल, त्या ताईंचा फोन होता आणि खूप छान आम्ही म्हणजे अर्धा एक तासपर्यंत गप्पा मारल्या आणि खूप मस्त वाटलं तर त्यांच्याशी बोलून. आणि सांगता सांगता मला विसर पडला की त्यांच्याशी बोललो वगैरे, म्हणजे व्हिडिओ संपून गेला आणि नंतर व्हिडिओ अपलोड बनवून गेला. मग माझ्या लक्षात आलं की मी सांगितलंच नाही म्हटलं तुम्हाला की फोन कुणाचा आला होता असं. तशा मला कमेंट्स पण आल्या काही ताईंच्या, पण मग म्हटलं व्हिडिओमध्येच सांगेल, आता कमेंट्समध्ये कुणाला कुणाला रिप्लाय द्यायचा म्हटलं गड्या, म्हणून मी रिप्लाय दिला नव्हता.
तर ह्या दोन गोष्टी कालच्या व्हिडिओमध्ये मुद्दाम नाही शेअर केल्या, कारण व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल म्हटलं, आधीच अर्ध्या तासाचा व्हिडिओ झालेला आहे. आणि फोन कुणाचा आला आणि माझी जरीची साडी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला असेल ना व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, नेहमीप्रमाणे रोजचा व्हिडिओ रोज अकरा वाजता आपल्या चॅनलवर येत असतो, तेव्हा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. बाय.